पर्यटन स्थळ असलेले माथेरान हे कचरा व प्लास्टिक मुक्त करण्याचा निर्धार येथील नवनिर्वाचित नगराध्यक्ष चंद्रकांत चौधरी यांनी केला आहे. दररोज हजारो पर्यटक माथेरानला भेट देत असतात. यातून उत्पन्न होणारा कचरा व प्लास्टिक यावर उपाययोजना करण्यासाठी कचरा व्यवस्थापनाचे नियोजन योग्य पद्धतीने होत नसल्याने या कचऱ्याची समस्या दिवसेंदिवस जटिल होत चालली होती. यामुळे माथेरान नगर परिषदेला कचरा व्यवस्थापनाच्या समस्यांना तोंड द्यावे लागत होते. काही दिवसांपूर्वी चंद्रकांत चौधरी यांनी नगराध्यक्षपदाचा पदभार स्वीकारत कचरा व्यवस्थापनाबरोबर बैठका घेऊन नागरिकांनी कचरा योग्य ठिकाणी टाकणे आणि स्वच्छतेचे महत्त्व पटवून देण्यासाठी प्रशासनाकडून जनजागृती करण्याचे आवाहन केले आहे. तर स्वच्छता ही केवळ वैयक्तिक नसून सामाजिक जबाबदारी आहे, ही बाब प्रत्यक्षात उतरवण्याच्या दृष्टीने नगर परिषदेच्या स्तरावर वेगवेगळ्या उपाययोजना केल्या जाव्यात असे मार्गदर्शन प्रशासनाला केले आहे. याबरोबर शहरातील विविध ठिकाणच्या रस्त्यावरील दररोज प्लास्टिक कचरा तसेच धुळीचे लोळ, रस्त्यावर पडलेल्या घोड्यांची लीद कचरा व्यवस्थापनाकडून युद्धपातळीवर स्वच्छतेसाठी सुरुवात देखील करण्यात आली आहे. नगराध्यक्षांच्या या कृतीमुळे नागरिक तसेच पर्यटकांनी समाधान व्यक्त केले असून भविष्यात माथेरान स्वच्छ भारत अभियानात अव्वल ठरेल असा विश्वास देखील चंद्रकांत चौधरी यांनी व्यक्त केला आहे. Matheran Kattaसाठी दिनेश सुतार, माथेरान.